नमस्कार, मी anil gaikwad, anil gaikwad या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहोत विधानसभा क्षेत्रनिहाय माहिती. यामधील दुसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ जो आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील शहादा हा मतदारसंघ. शहादा या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा साली काँग्रेसच्या पद्माकर विजयसिंह वाळवी यांचा पराजय भाजपाच्या उदयसिंह कोचरू पाडवी यांनी केला होता. अवघ्या सातशे बारा मतांनी विजयी हा भाजपाच्या उदयसिंह कोचरू पाडवी यांनी केला होता. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीस साली उदयसिंह कोचरू पाडवी यांचे चिरंजीव राजेश उदयसिंह पाडवी हे भाजपाच्या तिकिटावर लढले होते. त्यांनी भाजपाच्या तिकिटावर लढत असताना राजेश उदयसिंह पाडवी यांनी सात हजार नऊशे एक्क्याण्णव मतांनी काँग्रेसच्या पद्माकर विजयसिंह वाळवी यांचा पराजय केला होता.